नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील उद्योगांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी तसंच इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना ओरिएंटेशन प्रोग्रॅमचं 2 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2:30 ते 3:30च्या दरम्यान वालचंद इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आयोजन करण्यात आल्याची माहिती आज हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे स्वतंत्र संचालक दीपक शिंदे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान दुपारी 4 ते 6 वाजण्याच्या दरम्यान उद्योजकांना माहिती आणि व्यवसायाच्या संधी या विषयावर चर्चासत्राचंही आयोजन करण्यात आल्याची माहिती दीपक शिंदे यांनी आज दिली आहे. पाहूया.
एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीचे नाशिक डिव्हिजनचे प्रमुख श्री साकेत चतुर्वेदी व त्यांची टीम सांगलीला येत आहे. सांगलीमध्ये आल्यानंतर त्यांची जी एंगेजमेंट आहे ती दोन प्रकारची आहे. त्याच्यामध्ये स्टुडंट्सबरोबरची एंगेजमेंट आहे, वालचंद कॉलेजचे जे काही विद्यार्थी असतील मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल वगैरे, आणि त्यांना असलेल्या कंपनीमध्ये संधी यासाठी म्हणून ती एक आहे. तो कार्यक्रम जो आहे तो टिळक हॉल, वालचंद कॉलेजमध्ये आपण घेतोय. त्याचबरोबर दुसरी जी एंगेजमेंट आहे ती इंडस्ट्री बरोबर आहे, MSMEs बरोबर आहे. आणि ही MSMEची जे काही मंडळी असतील तर त्या मंडळींना वेंडर डेव्हलपमेंट, त्यानंतर HALमध्ये असलेल्या ऑपॉर्च्युनिटीज, HALमध्ये ते काय सप्लाय करू शकतात, कशा पद्धतीनं करू शकतात, त्याला लागणारे काय काय रिक्वायरमेंट आहे, या सगळ्या गोष्टींची उहापोह चर्चा करण्यासाठी म्हणून हा सगळा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्या भागातील सगळ्या आपले जे उद्योजक असतील, विद्यार्थी असतील, यांना ही एक सुवर्ण संधी आहे.